नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर जुनी पेन्शनच्या प्रमुख मागणींसाठी आता आमरण उपोषण याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या जुनी पेन्शनच्या प्रमुख मागणीसाठी आता आमरण उपोषण कशा पद्धतीने या ठिकाणी होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी आपण टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, जुनी पेन्शनच्या प्रमुख मागणींसाठी आता आमरण उपोषण. पहा संपूर्ण सविस्तर अशी काय आहे old pension demand आमरण उपोषण. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू करण्यात यावी या प्रमुख मागणीकरिता दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून पेन्शन फायटर शिलेदार यांच्याकडून आमरण उपोषण करण्यात येणार आहे. पहा, राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना या राष्ट्रीय पेन्शन योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारची एकीकृत पेन्शन योजना यापैकी एक पेन्शन योजना निवडण्याचा पर्याय वित्त विभागाच्या दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या निर्णयानुसार देण्यात आलेला आहे. सदर पेन्शन योजनांमध्ये कर्मचाऱ्यांना शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून अदा केली जाणार आहे. परंतु परंतु सदर पेन्शन योजनांमध्ये जुनी पेन्शनप्रमाणे काही तरतुदी नमूद नाहीत. तसेच कर्मचाऱ्यांचे योगदान हे कायम ठेवण्यात आलेले आहे. यामुळेच सदर सुधारित पेन्शन योजनांचा राज्यातील कर्मचाऱ्यांकडून विरोध होत आहे. याकरिता महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनांच्या वतीने दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषण करण्यात येणार आहे. सदरचे आमरण उपोषण हे संघटनेचे राज्याध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहेत. याशिवाय आंदोलन प्रमुख नदीम पटेल, राज्य सचिव गोविंद उगले, राज्य संपर्क प्रमुख रामदास वाघ, राज्य सहकार्याध्यक्ष राजेंद्र ठोकळ, तसेच आरोग्य विभाग राज्य प्रमुख संजय सोनार कळवंडीकर कळवाडीकर, तसेच राज्य सहकोषाध्यक्ष श्रीनाथराव पाटील, तसेच पेन्शन शिलेदार प्रवीण बहादे आदी पदाधिकारी सदर आमरण उपोषणास उपस्थिती लावणार आहेत. याकरिता कर्मचाऱ्यांना उपोषणामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे. बघा, राज्यातील कर्मचाऱ्यांना राज्यातील कर्मचाऱ्यांना इतर कोणत्याही प्रकारची पेन्शन योजना लागू न करता जुनी पेन्शन योजना जशाच्या तशी लागू करण्याची प्रमुख मागणी आहे. सदर जुनी पेन्शन योजनांमध्येच कर्मचाऱ्यांचे हित आहे असे नमूद करण्यात आले आहे. तर सदर आमरण उपोषण हे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून सेवाग्राम वर्धा येथे सुरू होणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी जुनी पेन्शन आहे या जुनी पेन्शनच्या प्रमुख मागणीसाठी आता आमरण उपोषण होणार आहे.
याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.